आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे खमंग अशी खुसखुशीत पुडाची वडी आणि झणझणीत रस्सा. गावरान पद्धतीने वडी आणि रस्सा पाहू शकता. वा, नगर पद्धतीची वडी बनवलेली आहे, एकदम मस्त बनते खुसखुशीत आणि चव जर म्हणाल तर एकदम भारी चव लागते. वा, खूपच छान बनते, नक्की बनवून पहा. आणि स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी लगेच तुम्हाला जमेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर बनवतोय आपण वडी. तर हे 1 कप तीळ घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतले 1 वाटी, 1 वाटी खोबऱ्याचा किस, कांदा घेतलेला आहे, वाळलेला कांदा आहे, 17-18 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं. आपल्याला आता हे भाजून घ्यायचे आहेत मसाले, जे बिन तेलाचे भाजायच्या अगोदर ते जिन्नस भाजून घेऊ. एवढ्यामध्ये 6-7 मोठ्या वड्या बनतात छान. आणि ही वडी जर बनवली तर 5 ते 6 दिवस जशाला तशी टिकते. तीळ पण भाजून झालेत, आता खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही खसखस पण घालू शकता, ऑप्शनल आहे, काही गरज नाही. आपण काळा मसाला घालतोय त्यामध्ये खसखस वापरलेली असते, त्यामुळे वापरलेली नाहीये. खोबऱ्याचा किस पण भाजून झालाय. तर कांदा थोडा थोडा टाकून तेल टाकून छान तळून घेतल्यासारखा कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ओला कांदा पण छान असा भरपूर तेलामध्ये कडक बनवून घ्यायचा, तो पण मस्त असा जमतो. म्हणजे कडक कांदा हवाय आपल्याला, ओला कांदा नाही वापरायचा आहे. मी याच्या अगोदर पण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. बाकरवडी, पुडाची वडी, अजून बऱ्याच व्हिडिओ वड्यांचे पोस्ट केलेले आहेत. लसूण आणि आलं पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचंय. आता सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, थंड होईपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचे. 2 कप बेसन पीठ घेते मी.
प्रत्येक वड्याची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येक विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये म्हणजे वेगळ्या पद्धतीने बनवत असतात. तर ही नगर पद्धतीची आम्ही अशी बनवतो अशीच. तर पीठ व्यवस्थित गाळून घ्यायचे म्हणजे त्यामधील गुठळ्या सर्व मोडल्या जातात आणि पीठ एकदम छान असं मऊ होतं. एकसंध हळद घालायची, कच्चे जिरे घातलेत, तसेच मिरची पावडर अर्धा चमचा, कोथिंबीर आणि मीठ घातलंय. मीठ थोडंसं कमी घालायचं, आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ वापरतो. आणि कच्चे तीळ अख्खे तसेच घालायचे थोडे आणि ह्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचे म्हणजे आपल्याला पातळ लाटता येईल अशा हिशोबाने त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. माझ्या अशाच पारंपरिक आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. पीठ आता असं घट्ट मळून घ्यायचंय आणि आता आपण जे शेंगदाणे, खोबरं ते भाजून ठेवले ते आपल्याला बारीक करून घ्यायचे. कांदा एकदम मस्त क्रिस्पी कडक बनलाय. कांदा बारीक झालाय, त्यामध्ये आता शेंगदाणे, तीळ, खोबरं त्याला फिरवून घ्यायचे थोडं आपल्याला. त्यामध्येच आता मसाला घालायचा आहे. 1.5 चमचा काळा मसाला घरचा, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ सुद्धा थोडंसं कमीच घालायचे म्हणजे आपण जे पीठ मळलेलं आहे ह्याचं त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि आपण रस्सा बनवणार आहोत त्याच्यात पण मीठ पडतं, त्यामुळे मीठ थोडं जपून घालायचे. लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं, तीळ, शेंगदाणे, मसाला, कांदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित आता फिरवून घेतलंय. जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं असे तीळ राहिले ना ते खाताना दाताखाली आल्यावर छान लागतात. नागपूर विभागामध्ये सांबार वडी असते, त्यामध्ये जास्त कोथिंबीरीचा वापर होतो. कोल्हापुरी पण वेगळी असते वडी. अशा पद्धतीने व्यवस्थित पातळ लाटून घ्यायचे म्हणजे छान वडी होते.
असं छान पातळ लाटून घ्यायचे, जास्त जाड नाही ठेवायचे. त्यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायचे, म्हणजे आपण जे तीळ, शेंगदाणे, खोबरं, मसाले जे बनवून ठेवले त्याचं मिश्रण ते आपल्याला आता मध्ये घालायचे. असं भरपूर भरून घ्यायचे सर्व बाजूंनी. कडेने थोडीशी साईड चिटकवण्यासाठी ठेवायची फक्त. ही वडी एकदम मस्त चवीला लागते आणि तुम्ही नक्की एकदा बनवून पहा अशा पद्धतीने. पीठ लावल्यामुळे थोडंसं पांढरं वाटतंय पण ते बरोबर उकडलं जातं. अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकून घ्यायचे. वा, पाहू शकता मस्त बनलेली वडी. आणि साईडचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण कट करून घ्यायचे. असं कट करून घ्यायचे आणि थोडंसं दाबून घ्यायचे, म्हणजे मसाला आपला बाहेर येत नाही. वा, मस्तच झाली. अशा पद्धतीने मी 3 वड्या बनवून घेतल्यात आणि थोडं अजून 3 वड्यांचं पीठ शिल्लक आहे. तर आता आपल्याला उकडून घ्यायचे, तर स्टीमरमध्ये पाणी घालायचे आणि त्यावरती चाळणी ठेवायची आणि तेल लावून घेतले, त्यामध्ये वड्या ठेवायच्यात, म्हणजे वडी आपली चिकटल्या जात नाही. आणि 8 ते 10 मिनिट मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला उकडून घ्यायचे छान. तर ठेवायचे झाकण. सुरुवातीला पाणी उकळी येईपर्यंत फुल ठेवायचं, नंतर मीडियम करून मग 3-4 मिनिटासाठी शेवटला लो फ्लेमवरती असे 8 ते 10 मिनिट व्यवस्थित उकडून घ्यायचे. तर वडी उकडती तोपर्यंत आपण आपला झणझणीत मस्त गावरान पद्धतीचा रस्सा बनवतोय वडी बरोबर खाण्यासाठी, तर ते बनवूया. तर त्यासाठी खोबरं चक्कीच भाजून घ्यायचं आहे, एक छोटी वाटी.
आपल्या 5 लोकांसाठीचा रस्सा बनवतोय. वडी आपण स्टोअर करू शकतो आणि वडीतला जो मसाला आहे तो सुद्धा आपण एक महिनाभर स्टोअर करून नंतर वडी सुद्धा बनवू शकतो. आणि आता डाळ वापरली एक छोटी वाटी रस्स्यासाठी. डाळीमुळे खूप छान लागतो रस्सा, किंवा तुम्ही डाळवे असतात ते किंवा फुटाणे वापरू शकता. छान खमंग भाजून घ्यायची आपल्याला हरभरा डाळ. भाजलेली आहे आता काढून घ्यायची. आता भाजायचा आहे कांदा. एक मोठ्या आकाराचा कांदा भाजलाय, त्याला भरपूर तेल घालायचे आणि त्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यातच आलं, लसूण, लसणाच्या 15 पाकळ्या आणि आलं असं 1 इंच. तर आता हे मसाले आपल्याला काढून घ्यायचे मिक्सरमध्ये. अगोदर डाळ काढायची, थंड झाले लगेच. अगोदर डाळ कडक असते म्हणून डाळ अगोदर बारीक करून घेतली. त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि फिरवून घ्यायचे थोडंसं पाणी घालून. त्यामध्येच आता खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि एकदाच फिरवायचे. किस घातल्यानंतर जास्त फिरवायची गरज नाही. तर हे वाटण तयार आहे. आपल्याला आता रस्सा बनवायला घ्यायचा आहे. कढई ठेवलेली तापण्यासाठी, त्यामध्ये आता तेल घालायचे. तेल भरपूर घालायचे, 5-6 चमचे तेल घातले. जिरं घालायचे अर्धा चमचा. त्यामध्ये घालायचे टोमॅटो.
टोमॅटो घालायचे, एक मोठा टोमॅटो घातलाय बारीक कापून. त्यामध्येच घालायचे कढीपत्ता. छान टोमॅटो परतलेला आहे, त्यात घालायचा कढीपत्ता. हे छान परतून घ्यायचे आणि आपण जे वाटण बनवून घेतले ते घालायचे आता आणि त्याला छान 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. मस्त परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता घालायचे हळद, काळा मसाला 1.5 चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा सॉरी, आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे. आपण वाटण काढलेल्या भांड्यामधलं थोडंसं पाणी घालायचे. कोथिंबीर घातली म्हणजे छान मसाले व्यवस्थित एकजीव होतात. अशा पद्धतीने मिक्स करून झाले. त्यामध्ये आता उकळी आलेलं पाणी घालायचे आपल्याला. मसाला छान 2-3 मिनिट परतलेला आहे. आता उकळी आलेलं पाणी घालायचे. रस्स्याला उकळी आलेलं पाणी घातलं तर एकदम भाजीची चव छान लागते, मस्त. तर छान शिजवून घ्यायचे 5 मिनिटासाठी. लगेच उकळलेल्या पाण्यामुळे लगेच उकळी येते. पाहू शकता कसा मस्त झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. वा, मीठ घालायचे, थोडंसं कमीच घालायचे, आपल्या वडीमध्ये सुद्धा मीठ आहे. मस्त शिजलेला आहे आता.
तयार आहे आपला हा मस्त तर्रीबाज गावरान पद्धतीचा झणझणीत रस्सा वडी बरोबर. तर वडी पण आपली तयार आहे तोपर्यंत शिजून. आता आपल्याला ह्याला तळून घ्यायचे असंच, म्हणजे तव्यावरतीच शेलो फ्राय करायचे. अशी अख्खीच तळून घ्यायची, म्हणजे काय होतं ना, मसाला बाहेर येत नाही. किंवा कट करून जरी फ्राय करून घेतली तरी चालते, पण ते आतपर्यंत मध्ये तेल जातं, त्यामुळे अशी अख्खीच आपली छान अशी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. वा, काय कलर दिसतोय जबरदस्त, मस्त झाली. वा, खूपच छान झाली. कट करून दाखवते एक,
शिफ्टच असेल ना?
पाहू शकता मस्त कशी क्रिस्पी झालेली.
काय सेटिंग
तरी अशी मस्त कट करून घ्यायची आणि बघू शकता कसे मस्त लेअर्स सुटलेत आणि एकदम खुसखुशीत झालेली. वा, काय दिसते मस्त, खूपच छान झाली. तर बाकी सर्व पण अशाच बनवून घेतले. तर अशी तयार झाली आपली खमंग खुसखुशीत गावरान पद्धतीची पुडाची वडी आणि हा झणझणीत रस्सा. वा, काय जबरदस्त दिसतोय.
कोणती शिफ्ट असणार आहे ती?
तर आपले रस्सा वडी तयार झालेली, मस्तच झाले, पाहू शकता. आणि भाकरी बरोबर एन्जॉय करायची, एकदम मस्त मजा येते जेवणात. हे अशी पद्धतीने सर्व करायची वडी आणि त्यावरती रस्सा आणि मस्त ताव मारायचा आहे भाकरी आणि वडीवर. वा, आपण पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकतो. एकदम छान असा उत्तम पर्याय आहे ह्या पाहुण्यांसाठी. मस्त झाले. तर तुम्हाला कशी वाटली वडी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खा, राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.